कितीही मिनिटाचा असू द्या, हा व्हिडिओ कितीही मिनिटाचा असू द्या, फक्त 1 मिनिट व्हिडिओ पहा मित्रांनो. याचे मी तुम्हाला प्लस पॉईंट सांगतो, ते जर प्लस पॉईंट तुम्हाला सूट झाले तर पुढे व्हिडिओ पहा, तर हा फॉर्म भरा. परंतु हा जर फॉर्म तुम्ही मिस केला, विशेष करून महिलांनी, तर खूप सारा पश्चाताप तुम्हाला होऊ शकतो. कारण या जाहिरातीमध्ये महिलांसाठी विशेष संधी गव्हर्नमेंटने दिलेली आहे, त्याचा महिलांनी आवर्जून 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 लाभ घ्यायचा आहे. पुरुष सुद्धा हे फॉर्म भरू शकता, त्यामुळे पुरुषांनी सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. याचे प्लस पॉईंट काय आहेत मित्रांनो, जसं की तुम्ही जर या ठिकाणी कोणतीही गव्हर्नमेंट नोकरी शोधत असाल तर हा फॉर्म तुमच्यासाठी आहे, लक्षात ठेवायचा आहे. कुणी काहीही म्हणू द्या, आत्ता आज आत्ता ताबडतोब फॉर्म भरायचा आहे. हां, आता कुणी भरायचा नाही तर ज्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी खूप मोठा बिझनेस आहे, वाडवडिलांची खूप मोठी संपत्ती आहे, त्यांना फक्त एक समाजामध्ये दाखवायचं आहे, स्टेटस कमवायचं आहे, त्यासाठी जर नोकरी पाहिजे असेल तर तुम्ही हा फॉर्म नका भरू. परंतु तुम्हाला खरंच नितांत गरज आहे, कोणती ना कोणती सरकारी नोकरी पाहिजे आहे, सरकारी नोकरीच पाहिजे आहे, असं जर असेल तर हा फॉर्म तुमच्यासाठी आहे. हा फॉर्म तुम्ही आवर्जून भरा, आवर्जून भरा म्हणजे भराच. महिलांनी तर आवर्जून या ठिकाणी हा फॉर्म भरायचा आहे, पुरुषांनी सुद्धा कोणता फॉर्म भरायचा ते यामध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला पुस्तकांची गरज लागेल, तुम्हाला या ठिकाणी अभ्यास साहित्याची गरज लागेल, क्लासेसची गरज लागेल. कोणताही ताण घेऊ नका मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये जे 10-12 हजाराला तुम्हाला भेटत असतं ते आपण फक्त 4,500 ऑफरमध्ये देतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आज स्पेशल आपण काय केलेलं आहे, 99 रुपयामध्ये ऑफर ठेवलेली आहे. यामध्ये तुम्हाला हा संपूर्ण अंकगणिताचा सिलेबस कव्हर होतोय, बुद्धिमत्तेचा सिलेबस कव्हर होतोय, त्यानंतर जीकेचा सिलेबस कव्हर होतोय, इंग्लिश व्याकरणचा सिलेबस कव्हर होतोय आणि बस झालं मित्रांनो. जर तुम्ही हे 4 विषय केले, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जीके, महाराष्ट्रातील कोणतीही भरती येऊ द्या, कोणतीही भरती येऊ द्या, महाराष्ट्रातील सरळ सेवा भरती असू द्या, तुम्हाला सगळं काही याच्यातूनच येत असतं हे लक्षात ठेवायचं. मग तलाठी भरती उद्या, पोलीस भरती उद्या, झेडपी उद्या, महानगरपालिका उद्या, अंगणवाडीची भरती उद्या, शिपाईची उद्या, लिपिकची उद्या, चालकची उद्या, गड्डची उद्या, गटकोची उद्या, कोणत्याही उद्या मित्रांनो, यातून सगळं काही येत असतं हे लक्षात ठेवायचं. यामध्ये 25 ई बुक आहेत, व्हिडिओ लेक्चर आहेत, 30,000 पेक्षा जास्त MCQs आहेत आणि हे केवळ आणि केवळ काय देतोय आपण, फक्त आणि फक्त 99 रुपयेमध्ये देतोय. किती देतोय? 99 रुपयेमध्ये. म्हणजे ऑफरमध्ये सुद्धा आपण काहींचे 70 रुपये, 75 रुपये, 90 रुपये, 150 रुपये असे ह्या ई बुकची किंमत आहे, तरी सुद्धा 4,500 रुपयाचं हे कंटेंट होतं मित्रांनो ऑफरमध्ये. आणि त्याही पलीकडे जाऊन आपण फक्त आणि फक्त किती रुपयाला देतोय, हे 99 रुपयामध्ये देतोय. तर हे मर्यादित काळासाठी आहे, याचा नक्की नक्की लाभ घ्यायचा आहे. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा मित्रांनो, ज्यांना हे हजारो रुपयाचं कंटेंट घेणं परवडत नाही त्यांच्यासाठी फक्त 99 रुपयामध्ये सगळं कंटेंट भेटत आहे. कसं घ्यायचं आहे तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176, तर या नंबरला काय करायचं मित्रांनो, फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट उपलब्ध करून दिलं जातं. म्हटलं सर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा मी बडबडलेलं काहीच नाही समजलं, काहीच ताण घेऊ नका मित्रांनो. व्हिडिओ अगोदर संपूर्ण पहा आणि त्यानंतर मला या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, तुम्हाला अजून सविस्तर माहिती या ठिकाणी दिली जाईल.
आपण पहिल्यांदा महिलांबद्दल बोलूया, कारण थंबनेलवरती एवढं मोठ्या अक्षरामध्ये लिहिलंय महिलांनी भरा, महिलांनी भरा, महिलांनी व्हिडिओ पहा. फक्त महिलांसाठी सर्वप्रथम या ठिकाणी आपण बघूया मित्रांनो. कुठलाही मी सांगितलं, कुठलाही विचार करू नका जागा किती आहेत काय आहेत. जागा जर आपण बघितलं तर कमी असतील, जागा कमी आहेत मित्रांनो, 39 आहेत, परंतु या ठिकाणी फॉर्म भरणारी संख्या खूप कमी असते. प्रत्येकाला पाहिजे असतं तलाठी भरती, प्रत्येकाला पाहिजे असतं मित्रांनो PSI, STI, class 1, या ठिकाणी प्रत्येकाला या ठिकाणी तहसीलदार व्हायचं असतं, प्रत्येकाला जिल्हाधिकारी व्हायचं असतं, हे लक्षात ठेवा. स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळे गट असतात, वेगवेगळ्या या ठिकाणी उद्देशाने उतरलेले विद्यार्थी असतात. आपण कोणत्या उद्देशाने स्पर्धा परीक्षा करत आहोत, नोकरी कोणत्या या ठिकाणी उद्देशाने आपण मिळवण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपल्या चॅनलवरचे बरेच विद्यार्थी एवढ्यासाठी या ठिकाणी उतरलेले आहेत की त्यांना कोणती ना कोणती एक नोकरी पाहिजे, किती एक नोकरी पाहिजे, तर अशा उद्देशाने उतरलेले आहेत. मग अगोदर आपण महिलांसाठी पाहू आणि त्यानंतर पुरुषांसाठी कोणते आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. बघा, आया नावाचं हे पद आहे आणि भरपूर कमी विद्यार्थ्यांनी भरतील असं मला या ठिकाणी विश्वास आहे आतापर्यंतच्या अनुभवावरून. त्यामुळे तुम्ही संधी सोडू नका, तुम्ही व्हिडिओ पाहता तर तुम्ही संधी सोडू नका. बरं, आया नावाचं हे पद जे आहे, हे जे आपण या ठिकाणी बघतो आहे आया, तर हे कोणत्या डिपार्टमेंटमध्ये आलेलं आहे पद आणि हे परमनंट आहे, परमनंट सरकारी नोकरी आहे महाराष्ट्र शासनाची, लक्षात ठेवा. मग कोणत्या कार्यालयामध्ये नोकरी आहे तर ससून सर्वोपचार रुग्णालय, म्हणजे ससून रुग्णालयामध्ये मित्रांनो पुणे या ठिकाणी ही नोकरी आहे. मग तुम्ही म्हणता सर मी तर नागपूरला राहते, मी तर या ठिकाणी बीडला राहते, मी तर सोलापूरला राहते, मी तर नाशिकला राहते, मी कसं करू काय करू. सरकारी नोकरी मिळवायची म्हणजे आपल्याला असा एकदम संकुचित विचार करून चालणार नाही. लोकं तिकडं केरळमध्ये जाऊन नोकरी करायला लागली, तमिळनाडूमध्ये जाऊन नोकरी करायला लागली, आपण आपल्याच महाराष्ट्रामध्ये माझा जिल्हा माझा जिल्हा माझं गाव माझा तालुका करत बसलो तर अवघड आहे. त्यामुळं सरकारी नोकरी आहे, तुमची पात्रता बसते तर फॉर्म भरा आणि अभ्यासाला लागा, पहिली गोष्ट. कारण हे पहा, एक तर नोकऱ्या निघत नाहीत, नोकऱ्या निघल्या तर कुठं ITI मागितलं जातं, कुठं एज्युकेशन क्वालिफिकेशन वेगळं टेक्निकलचं मागितलं जातं, कुठं अनुभव मागितला जातो, कुठं अजून हायर एज्युकेशन मागितलं जातं. त्यामुळं आपल्या पात्रतेनुसार संधी आली म्हणजे ती आपल्यासाठी आली असं समजायचं आणि फॉर्म भरायचं आणि अभ्यासाला लागायचं. कारण वय निघून गेल्यावर तुम्ही भरू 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 म्हणला तरी तुम्हाला भरता येणार नाही. आता बरेच विद्यार्थी म्हणतात सर माझं नुकतंच 43 पार झालं, माझ्यासाठी आहे का हो नोकरी? नाही ना बाबांनो, सरकारी नोकरी फक्त 43 वर्षापर्यंतच आहे कास्टवाल्यांसाठी, ओपनला तर 38 पर्यंतच आहे, कसं शक्य आहे? त्यामुळं वय आहे ना तुमचं, शिक्षण आहे ना, फॉर्म भरून घ्या. मग हे कोणासाठी सांगितलं मी? महिलांसाठी सांगितलं. तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ससून रुग्णालयाची ही फॉर्म भरायची मुदत आहे, कधीपर्यंत मुदत आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. अगोदर आपण आता जाऊया दुसऱ्या पोस्टकडे. इथं पुरुष पण भरू शकतात हे लक्षात ठेवा. इथं कोण भरू शकतात? पुरुष सुद्धा भरू शकतात आणि स्त्रिया सुद्धा भरू शकतात. आता मगाशी जी मी तुम्हाला सांगितलं आया, तर हे फक्त स्त्रियाच भरू शकत होत्या, परंतु आता दुसरं पद मी घेऊन या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवरती आलेलो आहे, तर ते आहे मित्रांनो कक्षसेवक. काय आहे कक्षसेवक? ऐकायला जरी बरं वाटत असलं परंतु आया सुद्धा महिलांनी आवर्जून भरा कक्षसेवक. आता बघा, कक्षसेवक ह्याला जागा पण चांगल्या आहेत, जबरदस्त आहेत, 168 जागा आहेत मित्रांनो. ओके, 168 जागा आहेत.
फक्त 10वी पासवरून, हो फक्त 10वी पासून ही सुद्धा या ठिकाणी नोकरी असणार आहे. कार्यालयाचा पत्ता तोच आहे. कुठं आहे मित्रांनो कार्यालय? तर या ठिकाणी ससून सर्वोपचार रुग्णालय म्हणजे ससून रुग्णालय पुणे या ठिकाणी ही नोकरीचं ठिकाण आहे. इथं सुद्धा तोच क्रायटेरिया आहे. कारण हे बघा, आजकाल तर मुलांची लग्न होणं झाले आहेत, मुलांचं या ठिकाणी सेटल होणं एवढं अवघड झालेलं आहे. कारण स्पर्धा परीक्षेत उतरतोय मुलगा, परंतु 35 वय होईपर्यंत त्याचा एकच विचार आहे की मला PSI व्हायचं आहे, मला STI व्हायचं आहे, मला क्लास 1 व्हायचं आहे, क्लास 2 व्हायचं आहे. तो इकडे उतरतच नाही. गड्ड म्हटलं की बाबा बाबा नको नको नको, गड्ड छे छे छे, मी होणार तर लाल दिवाच, मी होणार तर क्लास 1च. मागं पुढं कुठं तर रील्समध्ये बघितलेलं असतं ऑफिसर कसा उतरतो, मागं 10 गाड्या पुढं 10 गाड्या, ओके, ह्यातल्या काहीतरी त्याच्या भ्रमक कल्पना असतात. आणि त्यामुळं तो काय करतो, 35-36 वय होईपर्यंत खाली उतरतच नाही झाडावर चढलेला. आणि तोपर्यंत काय होतं मित्रांनो, त्याचा एवढा कॉन्फिडन्स डाऊन झालेला असतो, समाजाने एवढं त्याला चव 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 केलेलं असतं आणि त्यामुळं त्याचं काय होतं, मन भरकटलेलं असतं. कारण अभ्यास एक तपश्चर्या आहे, ओके, साधना आहे आणि त्या साधनेमध्ये मित्रांनो कधीही भंग होऊ शकतो हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळं कंटिन्युटी जोपर्यंत आहे आपली तोपर्यंत मिळेल तो कुठला तरी भरा, हो, गट ड भरा, गट क भरा आणि त्यानंतर मग घ्या ना, काय प्रॉब्लेम आहे. एकदा तुम्हाला नोकरी लागली की तुमचा कॉन्फिडन्स पण वाढतो, समाज पण तुम्हाला काय म्हणू शकत नाही, कारण ऑलरेडी समाजापेक्षा 2 पावलं तुम्ही पुढे गेलेला असता. गव्हर्नमेंट नोकरी तुम्हाला मिळालेली असते, कुठं लागला आहे, कोणता नोकरी आहे, शिपाई आहे का क्लास 1 आहे, कोणी विचारत नाही. गव्हर्नमेंट नोकरीला विषय संपला, एवढंच असतं समाजाच्या डोक्यामध्ये. त्यामुळं तुम्ही सेटल होता, समाजाचं पण जाऊ द्या तिकडं, तुम्ही सेटल होताय ना, विषय संपला. तुम्ही सेटल झाल्यानंतर तुमची मानसिक स्थिती स्थिर होते. मानसिक स्थिती स्थिर झाल्यानंतर तुम्ही स्थिर मनाने काय करू शकता, अभ्यासाला पुढे सुरुवात करू शकता. मग गट ड मिळाली असेल तर गट क कडे भरती करा, तलाठी भरतीचा फॉर्म भरा. अजून तुम्हाला वाटलं की मला वरती जायचं आहे, मग MPSC गट ब चा भरा, कंबाईनचा भरा, तुम्हाला ती पोस्ट मिळाली, पुढं मग MPSC राज्यसेवेला द्या, ओके, क्लास 1 व्हा. तिथून मग तुम्हाला वाटलं की मला अजून कॉन्फिडन्स आला, अभ्यास अजून माझा वाढलेला आहे, मग UPSCकडे जा. असं स्टेप बाय स्टेप पायऱ्या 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 वर जावं माणसाने, वरून खाली येण्यात काही अर्थ नाही. स्पर्धा भयंकर आहे, ठीक आहे, मी हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगत आहे. तर बघा 168 जागांसाठी ही भरती आहे मित्रांनो. आता तुम्हाला मी 2 सांगितल्या, ही जी भरती आहे ती पुरुष पण भरू शकतात, लक्षात ठेवा, महिला पण भरू शकतात. इथं सुद्धा महिलांना जरी इथं दोघं भरत असली तरी सरकारने महिलांना या ठिकाणी काय केलं मित्रांनो, 30% इथं सुद्धा आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे 168 मधल्या जागा 30% जागा ह्या महिलांना इथं पण राखीव आहेत, बाकी पुरुषांना या ठिकाणी कास्टनुसार या ठिकाणी डिवाइड झालेल्या आहेत. मध्ये अजून पण मित्रांनो भरत्या आहेत, अजून पण या ठिकाणी पदं आहेत, ओके, शिपाई पद आहे, पहारेकरी आहे, चतुर्थ सेवक आहे. परंतु कसं आहे, गव्हर्नमेंटच्या फी पण, परीक्षा फी पण भरपूर असतात, त्यामुळे प्रत्येकाला या ठिकाणी सगळे फॉर्म भरणं शक्य होणार नाही. त्यामुळे कोणते तरी मी म्हणतो पुरुषांनी आणि महिलांनी कक्षसेवक आणि महिलांनी आया हे दोन या ठिकाणी जर फॉर्म भरले तर त्याचाच एकदम जबरदस्त पद्धतीने अभ्यास करा. IBPS परीक्षा घेत आहे, त्यामुळे मित्रांनो IBPS आतापर्यंत तर कोणतीही निगेटिव्ह बातमी नाही, एकदम काटेकोरपणे परीक्षा घेतलेली आहे, कुठेही फ्रॉड वगैरे जास्त आपल्याला आढळत नाही IBPSमध्ये. ओके, त्यामुळं IBPS घेत आहे, विश्वास ठेवायचा, विश्वास ठेवण्याशिवाय दुसरा पर्याय पण नसतो, हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही जर मनामध्ये सतत संभ्रम ठेवला तर या ठिकाणी तुमचा अभ्यासावरती लक्ष लागणार नाही, हे लक्षात ठेवा. ओके, त्यामुळं हा फॉर्म भरा. 15,000 ते 47,000पर्यंत पेमेंट आहे. 15,000 बेसिक असतं, भत्ते बित्ते धरून तुम्हाला भरपूर पुढं पुढं वाढत जाते. 47,000पर्यंत त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सॅलरी होत जाते आणि तुम्ही पुढं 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 अजून घेणारच आहे ना, पुढच्या पदं घेणारच आहात अभ्यास करून अभ्यास करून. ठीक आहे, तर अशी टोटल 354 जागांसाठी ही ससून रुग्णालयाची जी भरती आलेली आहे मित्रांनो, तर ही ससून रुग्णालयाची भरती आपण 31 तारखेपर्यंत काय करू शकता, अर्ज करू शकता. 31 तारखेपर्यंत याची Last date असणार आहे. सांगितलं की बाबा पदं भरपूर आहेत, फक्त दोनच पदाचा उल्लेख एवढ्यासाठी केला की फी वेगवेगळी भरावी लागते मित्रांनो. गव्हर्नमेंट इतकं नालायक आहे की ते एवढं पण विद्यार्थ्यांची काळजी करू शकत नाही की बाबा भरा एकाच फीमध्ये सगळे पद, असं नाही म्हणत. ते काय म्हणतंय तर प्रत्येक पदाकरता स्वतंत्र अर्ज करावा लागेल. मग स्वतंत्र अर्ज म्हणलं की फी पण स्वतंत्र आली आणि त्यांची फी पण 1000 1000 900 900 रुपये असते. त्यामुळं एकाच कोणता तरी फॉर्म भरा आणि तगडा अभ्यास करा. तगडा म्हणजे एकदम तगडा. मी हे जे 99 रुपयामध्ये तुम्हाला दिले तर एकदम तगडा अभ्यास करण्यासाठी दिलेला आहे, कोणतीही कमी ठेवलेली नाही. 25 ई बुक्स म्हणजे not a joke. प्रत्येक म्हणजे अगदी महाराष्ट्राची जिल्ह्यासाठी वेगळं दिलेलं आहे मित्रांनो. ओके, हे सगळं सेपरेट सेपरेट दिलेलं आहे. मग याची पात्रता तुम्हाला सांगितलं की बाबा 10वी पास असेल तरी भरू शकता आणि आयासाठी फक्त महिलाच भरू शकतात, हे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय, पुरुषांनी भरण्याचा प्रयत्न करू नका. आयासाठी सांगितलं की सदर पद हे फक्त काय आहे मित्रांनो, महिला उमेदवारांसाठी आहे ज्यांचं 10वी झालेलं आहे. आणि कक्षसेवक हे दोन्ही पण भरू शकता मित्रांनो, पुरुष पण भरू शकता आणि स्त्रिया पण भरू शकता. मग या ठिकाणी वयोमर्यादा तर तुम्हाला माहितीच आहे, सरळ सेवेसाठी कमीत कमी किती पाहिजे मित्रांनो, कमीत कमी या ठिकाणी वयोमर्यादा जर बघितली 18 वर्ष पाहिजे आहे आणि जास्तीत जास्त 38 वर्ष हे ओपन उमेदवारांसाठी पाहिजे आहे. आणि जर कास्टमध्ये असाल तुम्ही तर 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यामुळे वय आहे, पात्रता बसते तर भरून टाका मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ एवढा शेवटपर्यंत मन लावून पाहिला म्हणजे तुम्हाला आवडला तर तुम्ही ज्याच्यावरती जीवापाड प्रेम करता अशा तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईक भाऊ बहीण ज्यांचं 10वी झालं वय बसतंय त्यांच्यापर्यंत सुद्धा आवर्जून हा व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो, त्यांना पण याचा फायदा होईल. काही अडचण आली या नंबरवरती कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि ही ऑफर संपण्याच्या अगोदर याचा नक्की नक्की लाभ घ्या, कारण चांगल्या ऑफर जास्त काळ टिकत नसतात. त्यामुळे ही जी ऑफर आहे ती प्रत्येक गरजू विद्यार्थ्यांना फायदा व्हावा, एक प्रत्येकापर्यंत पोहोचवायचं काम हे आता तुम्ही करायचं आहे. कारण एवढं सगळं मी मित्रांनो फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. याच्या पलीकडे सरळ सेवा भरतीसाठी तुम्हाला काही करावं लागणार नाही. एवढं सगळं मित्रांनो कंटेंट आपण यामध्ये दिलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी जर आपण बघितलं महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील सर्व जिल्हे असतील, त्यानंतर एक समाजसूत्र काय, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास आहे, सगळं सगळं प्राचीन इतिहास, मराठा इतिहास, त्यामुळं इंग्रजी व्याकरण, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, पंचायत राज, अर्थव्यवस्था, राज्यघटना, हे सगळं सगळं मित्रांनो या ठिकाणी अंकगणित, बुद्धिमत्ता सगळं काही दिलेलं आहे. ऑफरमध्ये जरी प्राईस बघितली तर 4538 होते, परंतु केवळ 99 रुपयामध्ये आपण दिलेलं आहे. त्याचा नक्की लाभ घ्या.
कोणकोणत्या भरत्या निघाल्या, काय झालं, सगळं मी EXAMWADI Telegram चॅनलवरती पण टाकतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्राम पण जॉईन करा. सध्या अजून पण वेगवेगळ्या DCC बँकेचे, ठाणे DCCची सुरू आहे, ससूनचं तर मी आता तुम्हाला सांगितलंच. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेची या ठिकाणी अजून भरती सुरू आहे मित्रांनो. मीरा भाईंदरची या ठिकाणी भरती सुरू आहे. नागपूर महानगरपालिकेची 26 तारखेपासून भरती सुरू होते आहे. अशा भरपूर जवळपास 40,000 पदांच्या भरत्या तुमची वाट बघत आहेत. कोणकोणत्या 40,000 पदांच्या भरत्या सुरू आहेत त्याचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे. प्रचंड प्रतिसाद त्याला सुद्धा तुम्ही दिलेला आहे, तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन देतो आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्की व्हिडिओ संपला आहे नंतर पाहून घ्या. तर थांबूया इथं. तुमच्या जीवलगांपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचं बेल आयकॉन आवर्जून दाबा, म्हणजे असे महत्त्वपूर्ण तुमच्या करिअरशी संबंधित व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहतील. धन्यवाद.